सचिन थोरात हातवरकर, सचिन या की लवकर, पुढचे तयार राहा. दिगंबर थोरात वाघाळे लाल काशोम, राजवीर गव्हाणे डिंग्रजवाडी निळा काशोम, सुयश डफाळ धामारी लाल काशोम विरुद्ध संदेश खाडे मत्स्य बुद्रुक निळा काशोम तयार राहा. समर्थ बोराडे रामलिंग लाल काशोम विरुद्ध साई सोदक टाकळे हजी निळा काशोम 45-38 तयार राहा.
सुदामजी चौधरी फौजी आपण या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत. प्रगतशील शेतकरी अर्जुनराव थोरात उपस्थित झालात, मनपूर्वक सहर्ष स्वागत.
सर्व गटाच्या आज लढती होतील. प्रत्येक कुस्ती तोला मोलाची आहे, म्हणून स्पर्धेत उतरावं लागतं. आपल्या सामर्थ्याचं सोनं स्पर्धेच्या पाषाणावरती पारखून घेण्याची ही संधी आहे. जो धावतो तो जिंकतो, जो खेळतो जो लढतो तो जिंकतो. वा,
पहिलवान प्रवीणजी चोरे आपलं शुभागमन या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं श्री क्षेत्र केंदूर नगरीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. उद्योजक रामदासजी पवार उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
बहारंदाज, बहारंदाज डाव. हो, विसलवर लक्ष द्या, विसलवर लक्ष द्या. मध्यांतर
उद्योजक मिलिंद भाऊ सुक्रे मनपूर्वक स्वागत. कांतारामजी गवारे मनपूर्वक स्वागत. संजयजी थिटे आपलंही मनपूर्वक स्वागत.
या शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष स्वप्नील भैया तिथे आपण या ठिकाणी उपस्थित आहात. मनपूर्वक स्वागत. विनंती असेल आपण स्थानापन्न व्हावं.
प्रवेशद्वारावर सेना गॅलरीत बसून
प्रवेशद्वाराजवळ असलेले सर्व प्रेक्षक वर्गांना विनंती असेल की आपण प्रेक्षक गॅलरीमध्ये बसून घ्यायचं आहे. गणेशजी पवार मनपूर्वक स्वागत. बबन रामा साकोरे उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
ऐका, कोचिंग करणारे ओपन ते पंच ठरवतात ओपन करायचं ते. ओपन पंचांना मार्गदर्शन नका करू, ते सगळे तज्ज्ञ पंच आहेत.
शिस्त गॅलरीची.
प्रवेशद्वाराच्या जवळ असलेल्या प्रेक्षकांना पुनश्च एकदा आयोजक कमिटीच्या वतीनं नम्र अशी विनंती की आपण प्रेक्षक गॅलरीमध्ये बसून घ्यायचं आहे. प्रेक्षक गॅलरीमध्ये आपल्याला बसण्याची आसन व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. विनंती असेल स्थानापन्न व्हावं.
संचालक माजी.
तात्या भाऊ तुकाराम साकोरे माजी संचालक आपण उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत. विठ्ठलजी ताठे आपलंही मनपूर्वक स्वागत. काळूरामजी साकोरे आपण या ठिकाणी या शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.